नाशिकच्या नाफेड कांदा खरेदी केंद्रावर नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई आहिर यांनी अचानक भेट दिली असता त्यांना नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आल्याचे आढळून आले. व्यापाऱ्यांना हाताशी धरून अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक याच्या निषेधार्थ छावा क्रांतिवीर सेना सोमवारपासून कांदा खरेदी केंद्राचा पोलखोल पंचनामा करणार असल्याचा इशारा करण गायकर यांनी एन सी सी एफ व्यवस्थापक जतीन ग्रोवर यांना दिला आहे.
नाफेड पिंपळगाव या ऑफिसला गेल्या दोन दिवसापूर्वी अध्यक्षांनी ज्या पद्धतीनं येऊन कांद्याच्या संदर्भात नाफेडची जी खरेदी चालू आहे त्या खरेदीच्या संदर्भामध्ये जी चौकशी केली आणि त्या चौकशीच्या माध्यमातून जे सत्य बाहेर आलं, जे खरेदी केंद्र आहेत त्या चार पाच खरेदी केंद्रांवर त्यांनी स्वतः व्हिजिट देऊन त्या ठिकाणचा काळा बाजार, त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कांद्याला कशा पद्धतीनं साठवून त्याच्यावर अतिरिक्त पैसा कमवण्याचा गोरस धंदा ज्या पद्धतीनं चालू आहे त्या संदर्भातलं निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आलो होतो. परंतु या ठिकाणी संबंधित जे अधिकारी आहेत ते व्हिजिटला असल्यामुळे आम्हाला भेटू शकले नाही. परंतु इथल्या कार्यालयामध्ये जो काही प्रकार बघायला मिळाला, एकीकड हे नाफेडचे सर्व अधिकारी संचालक शेतकऱ्याचं रक्त पिताय, त्या शेतकऱ्याला वेठीस धरून त्याच्या कांद्याचा हरामाचा पैसा खाताय, त्याला उद्ध्वस्त करताय आणि ते करून त्याच पैशावर हे काजू बदाम बिस्किट या ठिकाणी खात बसले. अरे एकीकडे आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतोय, आत्महत्या करतोय, तो यांच्याकडे दाद मागतोय आणि शर्मेची बाब यांचे राष्ट्रीय जे देशाचे अध्यक्ष आहेत ते स्वतः या ठिकाणी येऊन या सगळ्या झालेल्या गौड बंगाळाची चौकशी करून जनतेसमोर आणताय. हे अधिकारी या ठिकाणी अशा निर्लज्जपणाने बसतात आणि आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर ते झाकण्यासाठी आम्हाला ऑफिसच्या बाहेर होतो. अहो, ही शासनाची प्रॉपर्टी आहे. आम्ही लोकशाहीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचा जो अधिकार दिला त्या अधिकाराने या ठिकाणी निवेदन द्यायला आले असताना तो मुजोर अधिकारी, हिंदी भाषिक अधिकारी या ठिकाणी आम्हाला ऑफिसमधून बाहेर जा सांगतो. इतकी मुजोरी, इतकं धाडस या अधिकाऱ्यांमधून कुठून आले याचा आम्ही जाहीर निषेध करतो. उद्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही याचा त्यांना जाब विचार या अधिकाऱ्याला तात्काळ या ठिकाणून बडतर्फ करावं, अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं या ठिकाणी जनआंदोलन करू. नाफेडच्या संदर्भात आम्ही त्यांच्याकडे जी माहिती मागितली ती आम्हाला तात्काळ मिळावी. जे जे लोक दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि जे संचालक याच्यात सहभागी आहेत त्यांना तात्काळ कार्यमुक्त करावं, ही मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. जर याच्यावर कारवाई झाली नाही तर निश्चितपणे आंदोलन मोठ्या प्रमाणात उग्र स्वरूपाचं या ठिकाणी नाफेडच्या कार्य.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.